नमस्कार. वंदनीय दादांना आपण सगळ्यांनी प्रत्यक्ष रूपात बघितलं नसलं तरी दादांचं अस्तित्व आपल्याला आपल्या आयुष्यात जाणवत असतं. प्रत्यक्षपणे आपल्याला हळूवार जो आनंद देत असतो तो वारा आपल्याला दिसत नसला तरी त्या वाऱ्याची झुळूक आपल्याला जाणवते. तसंच दादांचं अस्तित्व आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात आहे. आपण सर्वांनी आपल्या अनुभवातले दादा जाणले आहेत किंवा आपण पुस्तकांमधून जे वाचले आहेत तेवढेच दादा आपल्या सर्वांना माहिती आहेत. पण कार्याच्या सुरुवातीपासून दादांसोबत जे सेवक होते त्यांनी जेवढं जवळून दादांना बघितलं आहे, त्यांना जो दादांचा सहवास लाभला आहे तो सगळ्यांनाच लाभला असं नाही आणि सगळ्यांना अनुभव पण सारखेच आले असंही नाही. दादांचे विविध पैलू आपल्याला या सर्वांशी आपण जेव्हा प्रत्यक्षात भेटू तेव्हा कळतात. पण सगळ्यांनाच जे ज्येष्ठ सेवक केंद्रप्रमुख आहेत त्यांना भेटणं शक्य नाही. तेव्हा ज्या गोष्टी आपण पुस्तकात नाही वाचल्या पण ज्या गोष्टी या सगळ्यांच्या हृदयात कायमच्या कोरल्या गेलेल्या आहेत असे अमृतानुभव, आपल्याला माहीत नसलेले दादा, दादांच्या आठवणी या सर्व भक्त भाविकांपर्यंत पोहोचाव्यात या दृष्टीनं Guru Samwad ही मालिका आम्ही आपणासमोर प्रस्तुत करीत आहोत. या मालिकेमधून आपण न ऐकलेले, आपल्याला माहीत नसणारे वंदनीय दादांसोबतचे या सर्वांचे सुखद क्षण अशा सर्व ज्येष्ठ गुरुबंधू भगिनी आणि केंद्र प्रमुखांकडून घेतलेल्या या मुलाखती आपण सर्वांना मार्गदर्शक आणि येणाऱ्या तरुण पिढीला प्रेरणा देऊन प्रोत्साहित करून कार्य पुढे नेण्याला निश्चितच मार्गदर्शक ठरतील. या सर्व मुलाखती या चॅनलवर आपणास बघायला मिळणार आहेत. तेव्हा या अमृतानुभवांचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा ही आपण सर्वांना विनंती. शुभम भवतु.
गुरुसंवाद मालिकेअंतर्गत आज आपण आरतीताईंची मुलाखत ऐकणार आहोत. ती नोव्हेंबरमध्ये झालेल्या कराड येथील बालक संमेलनात त्यांनी सांगितलेल्या वंदनीय दादांच्या अनुभव कथनावरून व त्यांच्याच परवानगीने घेतली आहे.
एक गंमत सांगते तुम्हाला दादांची. दादांना हेवी डायबिटीज होता, शुगर लेवल खूप होतं, त्यामुळे ऑपरेशन करायचं की नाही, कारण ऑपरेशन केल्यानंतर रक्तप्रवाह होतो आणि डायबिटीज असला की रक्तप्रवाह थांबत नाही, असं एक सूत्र होतं त्यावेळी. आता भरपूर तऱ्हेची इंजेक्शन आणि गोळ्या आल्या, त्यांचं रक्त थांबवलं जातं. मग ज्यावेळेला रक्तप्रवाह व्हायचा, मग डोळ्यात रक्तप्रवाह झाला तर काय करायचं कॅटरॅक्ट ऑपरेशन नंतर? म्हणून त्यांना काय सांगितलं होतं, हलायचं नाही, डोलायचं नाही, बोलायचं नाही, करायचं नाही, काही करायचं नाही.
हां, दादानी सगळं केलं कारण बाबा होते सांभाळायला. आपल्या वेळेला, आमच्या वेळेला काहीच नाही, सगळं क्लिअर. त्यावेळेला ऑपरेशन करायच्या वेळेला दादांची शुगर लेवल खालीच होत नव्हती, हाय. ऑपरेशनची तारीख ठरली, त्या दिवशी सकाळी ब्लड काढलं, शुगर लेवल 200च्या वरती. डॉक्टर म्हणायचे आज नको ऑपरेशन करायला. असं 2-3 वेळा झालं. शेवटी ते डॉक्टर म्हणाले, दादा तुम्ही सांगा तुमचं ऑपरेशन केव्हा करायचं, त्या दिवशी आपण ऑपरेशन करू. माणसाने ठरवून काही होत नाही. त्यांनी ज्या वेळेला वाचन केलं तेव्हा त्यांना लक्षात आलं की स्पिरिच्युअल माणूस जो असतो, आध्यात्मिक माणूस जो असतो, आध्यात्मिक व्यक्ती जी असते, तिची पॉवर जी आहे ना ती त्याच्या मनावर असते. अमुक तारखेला करा म्हटल्यानंतर शुगर लेवल आपोआप खाली आली आणि त्या दिवशी ऑपरेशन झालं. एक दादाने उदाहरण दिलं होतं, आपल्याकडे पाहुणे आले, आपण शिरा केला पाहुण्यांसाठी, आपल्याला मिळतो ना का नाही? पाहुण्यांसाठी केलेलं आहे, आपण पाहुण्यांबरोबर बसलेलो आहोत. आई काय करते, प्लेट आणून आपल्याला पण देते ना, भले थोडासा देईल, पाहुण्यांना जास्त देईल, पण आपल्याला पण मिळतो ना खायला. फराळ आणून ठेवला समोर पाहुण्यांसाठी, आपण पण त्यातला काहीतरी खातोच ना फराळ. म्हणजे जेव्हा आपण जगाला देतो तेव्हा आपल्यालाही आपणच मिळतं, मागावं लागत नाही देवाकडे. जेव्हा आपण दुसऱ्याची सेवा करतो, दुसऱ्यासाठी काहीतरी करतो, तेव्हा सद्गुरू आपल्याला देत असतात नकळत. दादानी ही प्रखर साधना सेवा केली, कशाला? लोककल्याणासाठी. मग दादानी लिहिले, विश्व उत्पत्तीचे 3 तत्व, उत्पत्ती, स्थिती, लय यांच्या सामर्थ्याला धारण करण्यासाठी दादानी श्रद्धा, सबुरी, साधना आणि सेवा ही चौपदरी खांद्यावर घेतली. काय काय पाहिजे आपल्याकडे? श्रद्धा पाहिजे, सबुरी पाहिजे, साधना केली पाहिजे आणि सेवा केली पाहिजे. या 4 गोष्टी जर आपण नित्य करू तर आपल्यापासून दादा दूर नाहीत. दादा आपल्यापासून दूर नसतातच, आपण त्यांच्यापासून दूर जातो, ते दूर जाणं होणार नाही. याच्यासाठी या 4 गोष्टी लक्षात ठेवायच्या: श्रद्धा, सबुरी, साधना आणि सेवा. दादांनी कधीही हातात विडा घेतला नाही कुणाचा.
दादांना गुरुदा नमन करायचं, तिथे ठेवायचे पैसे, आपल्याला पाहिजे तेवढे ठेवा. आता त्यावेळेला दादा होते तेव्हा 1.25 रुपया कामकाजाला असायचा. 1.25 रुपये चॉकलेट तरी येतं का हो आता? कॅडबरी चॉकलेट सुद्धा 5 रुपयाच्या खाली नाही. 1.25 रुपया विडा लावायचा, तो सुद्धा दादा हातात घ्यायचा नाही, तिकडे ताटात लावायचा. काम मात्र 1.25 लक्ष कोटीचं व्हायचं दादांकडून, हो की नाही? दादा गोव्याला आले होते आणि आमचं म्हणजे शक्तिपीठ आहे ते परवरीला. परवरीपासून साधारण 40-50 किलोमीटर शांतादुर्गेचं देऊळ. आणि त्यावेळेला ब्रिज वगैरे काही नव्हता, फेरी क्रॉस करून जावं लागायचं. म्हणजे दादा शक्तिपीठ स्थापनेच्या वेळेला सगळ्या देवदेवतांना प्रसन्न करून घेऊन त्यांची शक्ती आत्मसात करत होते, तेव्हा तिकडे जाणं आवश्यक होतं. दादा मी पण येते तुमच्याबरोबर, तुमच्या हरकी होते ना, ये. मी पण गेले दादांबरोबर. दादाने ज्यांच्याकडे आधी केंद्र होतं त्यांची मुलगी होती, तिला पण बरोबर घेतलं. म्हणजे आम्ही चौघं, दादा, दीपक दादा, मी आणि संध्या कसबेकर, आम्ही चौघं जण गेलो. तिकडे गेलो. आता तिथेच देवदेव त्या दादानी देवीशी काय बोलले आणि देवी त्यांच्याशी काय बोलले आम्हाला काय माहिती नाही, आम्ही तुमच्यासारखे होतो. दादांचा आणि त्यांचा संवाद वगैरे झाला. नंतर आम्ही निघालो. दादा म्हणाले इथेच 2 वाजले, आपण जाणार कधी, फेरी क्रॉस करणार कधी, घरी पोचेपर्यंत 4 वाजणार, तेव्हा आपण इथेच जेवूया आणि जाऊया. खाली एक हॉटेल होतं, व्हेज नॉन व्हेज असं हॉटेल होतं. व्हेज आहे ना, हरकत नाही, जाऊया. मग आम्ही बसलो, असंच टेबल होतं, दीपक दादा, संध्या दादा आणि मी, आम्ही बसलो टेबलावर. दादांनी 2 व्हेज 2 नॉन व्हेज मागवले थाळ्या. नॉनव्हेज, तेव्हा मी नॉन व्हेजिटेरियन होत्या पक्की. मला नॉनव्हेज, संध्याला नॉनव्हेज, दादा आणि दीपक दादा व्हेज. दादा माझ्या शेजारी बसले, दीपक दादा तिच्या शेजारी बसले, चौकोनी टेबल. जरा खा, चला सुरुवात करा. मी लगेच त्या माशाचा काटा बाजूला केला, मी खाते, चांगला मासा आहे, मी खाते. आणि दादा माझ्या शेजारी बसले, दादा असे बघतायत मी काय खाते आणि कसं खाते. मग माझं एकदम लक्ष गेलं दादा, दादा तुम्ही काय बघताय माझ्याकडे, तुम्ही पण जेवा की, मीच एकटी जेवते, लवकर कसं होणार, तुम्ही पण जेवा ना. दादा म्हणाले काय माहिती आहे ना, माझे फिट्ट बसलंय स्क्रू ड्रायव्हर. दादा म्हणाले इतक्या तन्मयतेने तू जो मासा खातीयस ना, तिकडे मी बघतोय, त्या तन्मयतेने तू जर देवाला हाक मारलीस ना, देव तुझ्या समोर येऊन उभा राहील.
विषयाशी आपण इतके एकरूप होतो की आपण परमेश्वराला विसरतो. माझ्या शेजारी दादा बसलेत, परमेश्वर इथे बसलाय हे तोंडून आलं नाही. काय म्हणाले? ज्या तन्मयतेने तू खातेस त्याच तन्मयतेने तू जर देवाला हाक मारलीस तर तो तुझ्या समोर येऊन उभा राहील. त्यावेळेला जर अक्कल असती तर देव माझ्या शेजारीच बसलाय असं म्हटलं असतं ना. पण माझं लक्ष कुठे होतं? फुल कॉन्सन्ट्रेट ऑन फिश, मासा खायचा हा विषय होता. मग कसं जोडलं जाणार सत्कर्म? आता आठवतंय, आता हे तुमच्याशी बोलताना आठवतंय किती दूर गेले होते मी दादांपासून, पण दादांनी बरोबर ओढून घेतलं, चल ये. दादांबरोबर शेवटचे 9.5 वर्ष राहिले, दादांनी ठेवलं बरोबर. नोकरी बिकरी सोडली आणि दादांबरोबर गेले. तेव्हा माशाची आठवण नाही आली. विषय केव्हा दूर गेला होता, लक्षात आलं ना? सत्कर्म केव्हा होईल? काया आहे, वाचा आहे, मन आहे आणि विषय आहे. जेव्हा एकरूप होतात सगळे. दादा केस विंचरायचे, दादांचे केस पातळ होते झालेले, पण विंचरायचे, इतकं मन लावून विंचरायचे ना. आधी ते तेल हात 2 थेंब हातावर घ्यायचं, असं चोळायचं, हां, ते असं केसातनं घालायचं. आता ती बाटली आहे, त्याच्यावर तर तेलाचा ओघळ आहे ना, तो ओल्या टॉवेलने पुसायचा. ज्या टॉवेलने त्यांनी अंग पुसलेलं असायचं आंघोळीचं, त्या टॉवेलने बाटली पुसायची आणि मग जागेवर ठेवायची. मन आहे ना त्याच्यात, नाहीतर त्या बाटलीच्या खाली गोल उठला असता. आपण चहा पितो आणि कप ठेवतो, तिथे कप उचलल्यावर तिकडे गोल उठलेलं असतं ना, ते उठायचं नाही दादांचं. इतकं छान मस्त करायचं, मला आवडायचं बघायला समहाव. दादा इतके मन लावून केस विंचरायचे ना, तितकेच मन लावून दाढी करायचे. तो साबण, त्या साबणामध्ये ते आधी पाण्यामध्ये तो ब्रश बुडवायचा, 2-3 राऊंड घ्यायचे त्याचे, मग तो असा राऊंड कप असायचा याचा, गोदरेज साबणाचा, त्याच्यावरती घासायचे, मग त्याचा फेस यायचा, मग तो फेस वरून खाली वरून खाली इकडून वरून खाली मस्तपैकी. मग ते इतके छान, म्हणजे ते काम करत होते. बघायला गेलं तर अगदी क्षुल्लक काम ना, दाढी करायचं काम किंवा केस विंचरायचं काम, इतकं क्षुल्लक काम, पण त्याच्यातही त्यांचं मन असायचं.
म्हणून ते बघत राहावंसं वाटायचं. किती सुंदर त्याने करतात. तसंच त्यांच्याकडे कुत्रे होते, त्या कुत्र्यांची ते काळजी घ्यायची, किती मन लावून त्याला आंघोळ घालायचे त्या कुत्र्यांना. दादा स्वतः कामकाज करत, जेव्हा कामकाजाचा दिवस नसेल त्या दिवशी कुत्र्यांना आंघोळ घालायचे, त्यांना स्वच्छ करायचे ब्रशने, त्यांना वाळवायचं, त्यांना फिरायला न्यायचं, त्यांच्यासाठी बिस्किटं वेगळी असायची ती आणायची पेडिग्रीची, त्यांना ती खायला घालायची, त्यांच्या अंगावर हात फिरवायचा. किती प्रेमाने जीवमात्रांना त्यांनी प्रेम दिलं, फक्त माणसांना नव्हे. कुत्रं असो, मांजर असो, गाय असो, कुणी असो, इतकं प्रेमाने दादाने केलं. म्हणून दादाने सगळी सत्कर्म जोडली. आता हे बघायला गेलं तर कर्म ना, केस विंचरणं. आपण केस कसे विंचरतो? झालं, ए चल झालं, एक काम झालं, एक काम झालं, कर्म नाही झालं. कारण त्याची काया आहे नाही वाचा आहे, मन नाहीये. कुठचीही कृती करताना, कुठचंही काम करताना मन नसेल तर ते सत्कर्म नाही. स्वयंपाक छान झाला असं केव्हा तोंडून येतं खाणाऱ्याच्या? जेव्हा स्वयंपाक करणारी व्यक्ती जी असते तिने मन लावून स्वयंपाक केलेला असेल तर आज आमटी काय मस्त झाले असं उद्गार तोंडून येतात. म्हणजे त्यावेळेला स्वयंपाक आमटी करणाऱ्या बाईचं किंवा पुरुषाचं, जो कोणी करत असेल त्याचं मस्त. हॉटेलमध्ये गेलं, सगळेच पदार्थ काही छान लागत नाहीत आपल्याला, पण एखादा पदार्थ मस्त लागतो. तो पदार्थ ज्या आचार्याने केलेला असतो तेव्हा त्याचं मन असतं त्याच्यात की हे मी येणाऱ्या ग्राहकाला देणार आहे खायला, ते कसं असायला पाहिजे, हे त्याचं जेव्हा मनपूर्वक तो करतो तेव्हा ते छान लागतं. काया वाचा मन प्लस विषय म्हणजे सत्कर्म. सांगितलं केस काय दादा सुंदर विंचरायचे, ते कर्म करायचे, सत्कर्म जोडत होते. त्यात मन अंतर्भूत झाले की तीच क्रिया सत्कर्म किंवा दुष्कर्म बनते. दुष्कर्म सुद्धा डोक्यामध्ये एखाद्याचा सूड घ्यायचा हा विषय आहे. तो सूड घेणार मी कसा घेणार, त्याला विष पाजून घेणार का, त्याचा खून करणार का, मार, जे काय करायचं ते दुष्कर्मच आहे. दुष्कर्माची शिक्षा मिळते ती गोष्ट वेगळी, आणि सत्कर्माने आपल्याला बक्षीस मिळतं ती गोष्ट वेगळी. आपण बक्षीस मिळवायचं का शिक्षा मिळवायची ते आपण ठरवायचं विवेकाने. बुद्धी दिली ना देवाने, चांगलं काय वाईट काय हे आपण ठरवायचं.
म्हणून शक्यतो जिथे जिथे आपली बुद्धी जाते, जिथून आपल्याला काहीही लाभ होणार नाहीये, दुष्कर्म मिळणार आहे माहिती आहे, don't be addict of any vice, VICE vice, म्हणजे वाईट दुष्प्रवृत्तीच्या आपण मागे जाता कामा नये. दुष्प्रवृत्तीच्या मागे गेलो की दुष्कर्म झालं. दादा कसं आपला, त्यामुळे प्रत्येक कृती दादांनी जी त्यांच्या 70 वर्षाच्या आयुष्यात केली ती प्रत्येक कृती हे सत्कर्म होतं. त्यांनी आपलं वय घालवलं त्याच्यात. सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. सर्व मुख आपली जी आहेत, ज्ञानेंद्रिय आहे, कर्मेंद्रिय आहे, कोश आहे, बुद्धी, मन, चित्त, अहंकार, हे सगळे सगळ्या मुखातून काय बोललं पाहिजे? मंगल म्हणजे शुभ, चांगलं, दुसऱ्याचं, स्वतःचं नव्हे, स्वार्थासाठी नव्हे. दादानी कुठचीही गोष्ट स्वतःसाठी केली नाही. एकदा असं झालं, लक्ष्मी रोडला आम्ही गेलो. पुण्याला गेलायत तुम्ही? तुम्ही पुण्याला गेलायत का लोक? कधी गेलायत ना? तिथे लक्ष्मी रोड बघितलाय का? दादा दिवाळीची खरेदी करायचे, लक्ष्मी रोडला जायचे आणि अशा दुकानात जायचे ज्याचा दुकानदार गुरुमार्गी नव्हता. कारण गुरुमार्गी असला म्हणजे दादा आपले गुरु म्हणून कन्सेशन द्यायला पाहिजे, म्हणजे त्याच्यावर प्रेशर आलं की नाही, दादा आलेत माझ्या दुकानात, मग दादांसाठी चहा मागवा, दादांना काहीतरी द्या, दादांना बसायला हे द्या ते द्या. मागायचं दादा नाही संकोच, पैसे घ्यायला त्यालाही संकोच. म्हणून दादा अशा दुकानात जायचे जिथे रिकामा असायचा काउंटर. एकदा दादा असे गेले एका दुकानात आणि तिथनं बरंच 10-12 गण भाऊबीजेला काय 10-12 बायका असायच्या, घरातच आधी 6 असायच्या. दादा, दादांची आई, दादांची काकी, त्या दुसऱ्या काकू तांबे म्हणून होत्या त्या, माझी आई, असे बरेच जण असायचे. 10-10 बायका तरी असायच्या. दादांच्या बहिणी भाऊबीजेला आल्या तर त्या सगळ्यांना साड्या द्यायला पाहिजेत म्हणून दादा साड्या घ्यायच्या. आणि 5-6 हजाराचं सामान 10 मिनिटात व्हायची खरेदी दादांची. ह्याच्यातल्या 3 दे, त्याच्यातल्या 3 दे, त्याच्यातल्या 3 दे, त्याच्यातल्या 2 दे, संपलं, खरेदी संपली, पॅक कर, हे पैसे घे, चालले दादा बाहेर. इतकं सोपं असायचं, 10 मिनिटात खरेदी. आता आपण बायका जातो ना, ह्याचं पोत दाखव, हा डिझाईन चांगला आहे, कलर, हा कलर चांगला आहे, डिझाईन चांगला आहे, पदर चांगला आहे, प्रिंट, हजार गोष्टी. एवढ्या साड्या काढेल तेव्हा त्यातनं कुठची तरी एखादी आपण पसंत करतो. दादा फटाफट फटाफट घ्यायची, नेसायचीच आहे ना.
हिची साडी तिने नेसली काय, तिची साडी तिने नेसली काय, काय फरक पडतोय? हा रंग तिच्याकडे गेला काय, तो रंग तिच्याकडे गेला काय, काय फरक पडतोय? दादाने साडी दिली ह्या आनंदात बायका असायच्या ना. म्हणजे भाऊबीज छान झाली की नाही साजरी. आता दादा त्या दुकानातनं बाहेर पडले. दादा बाहेर पडले आणि तेव्हा दादा ह्या कामासाठी अँबॅसेडर वापरत नव्हते, गाडी वापरत नव्हते, रिक्षा करून जायचे. रिक्षा करून गेले होते, सामान घेऊन आले होते. रिक्षा दिसली, रिक्षा थांबवली, रिक्षात सामान घातलं आणि दादा निघाले. तेवढ्यात जे रिकाम टेकडं दुकान होतं त्याच्यात जवळजवळ 15-20 ग्राहक एकदम शिरले. रिकामं होतं, एकदम शिरले त्याच्यात 15-20 खरेदी करायला. तो एवढा चाट पडला, तो धावत धावत पायरीपर्यंत आला बघायला, ते कोण गृहस्थ आता येऊन गेले खरेदी करून. भाग्योदय झाला माझा त्यांच्यामुळे. रिकामा बसलो होतो मी, ते येऊन माझी खरेदी करून गेले आणि एवढे जण आले ग्राहक. पण दादा तो पण रिक्षात बसून गेले पण होते. आणखी काही महिन्यानंतर त्यांच्याकडे एक गिराईक गेला आणि त्यांनी ते पैसे देताना, त्यावेळेला ऑनलाईन पेमेंट वगैरे काही भानगड नव्हती, त्यांनी पर्स पाकीट काढलं आणि पैसे काढताना दादांचा बारका फोटो काउंटरवर पडला. ते म्हणाले, अरे हे कोण? गुरु, माझे गुरु. कुठे राहतात? असं असं द्वारकामाई पुण्याला. मला घेऊन जाल त्यांच्याकडे? हो. का? त्यांच्या पायाने, पायगुणाने माझा व्यवसाय एवढा वाढला, केवळ ते येऊन गेल्यामुळे माझा व्यवसाय केवढा वाढला. आता दादा त्या दुकानात का गेले होते? सर्वामुखी मंगल बोलवावे. तो बिचारा बसलेला आहे रिकाम टेकडा, त्याचा व्यवसाय नीट चालायला पाहिजे म्हणून दादा गेले होते. स्वतःला काहीतरी खरेदी करायचं आहे म्हणून नव्हते गेले. आणि ते खरेदी केल्यानंतर एवढ्या सगळ्या बायका प्रसन्न होणार आहेत, आनंदी होणार आहेत दादांची भाऊबीज मिळून, म्हणून दादा गेला. म्हणजे एका वेळेला दादानी त्या ग्राहकांना मिळालेलं सामान, आता त्या दुकानदाराला आशीर्वाद मिळाला दादांचा. तो दुकानदार जेवढ्या ग्राहकांना देईल तिकडे तो आशीर्वाद प्रवाहित झाला त्यांच्या त्यांच्या कुटुंबाला, ते ज्यांना भेटतील तिकडे आशीर्वाद प्रवाहित झाला. म्हणजे केवढं मोठं कार्य झालं ना, ओके नाही? दादा असं कार्य करतात, असं विश्व कार्य होणार आहे, विश्वशांती अशी होणार आहे. आपल्याला मिळालेलं ज्ञान आपण पुढच्या लोकांना दिलं, त्यांनी पुढच्या लोकांना दिलं, त्यांनी पुढच्या लोकांना दिलं, त्यांनी पुढच्या लोकांना दिलं, करत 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 ह्या विश्वात शांती होणार आहे.
It is not instant. 2 रुपये दे आणि मॅगी घे, not so. श्रद्धा आणि सबुरी पाहिजे. श्रद्धा ठेवून साधना करा. मी साधना करते, त्यातून ज्या व्हायब्रेशन निर्माण होणार आहेत त्या व्हायब्रेशनमुळे विश्वशांती होणार आहे, हा विषय दृढ राहिला पाहिजे. माझी शांती होणार आहे नाही, विश्वशांती होणार आहे. विश्वात आपण आलोच ना, हा विषय पाहिजे. काया म्हणजे देह, वाचा यांनी केलेली नित्यक्रिया देखील कर्म बनते. आता जसं भक्त जीवनात लाखो कर्म करत असतो, परंतु त्याच्या सत्कर्म खूपच थोडं असतं. आपल्यातील अहंता म्हणजे अहंकार, माया, ममता ही दूर झाली तरच जीवनाला सत्कर्माची जोड लाभेल. मानवी मन खूपच चंचल आहे. ते नानाविध विषयानुसार अन्नमय ते आनंदमय कोशापर्यंत सतत स्थित्यंतर करत असतं. कधी अन्नमयात आहे, कधी प्राणमयात आहे, कधी मनोमयात आहे, कधी विज्ञानमयात आहे, कधी आनंदमयात. पण आनंदमय आपण अन्नमयाला दिला की पाचही कोश झाले ना सिद्ध. पाचही कोशांना ओंकार मिळाला. आनंदापासून विज्ञान, विज्ञानापासून मनोमय, प्राणमय आणि मग अन्नमय, सगळ्यांना मिळाला ना. पहिला न्यास अत्यंत महत्वाचा आहे, दुसराही आणि तिसराही. पहिले 3 न्यास खूप महत्वाचे आहेत. आलं लक्षात? तेव्हा अन्न विषयानुसार, विविध विषयानुसार अन्नमय ते आनंदमय कोशापर्यंत सतत ते स्थित्यंतर करत असते. म्हणूनच मनाला चंचल म्हटलंय. ह्या आपल्या चंचल मनाला गुरुमार्गात स्थिर राहण्यासाठी नित्य उपासनेशी, ओंकार साधनेशी दृढ एकनिष्ठ राहणं अत्यावश्यक आहे. यासाठी सद्गुरूंच्या चरणी नम्र होऊन प्रार्थना केली पाहिजे आणि त्या आपल्या सर्वांना शक्ती, बुद्धी, स्फूर्ती द्यावी अशी सर्व विभूतींना विनंती केली पाहिजे.